मला मला आज फार गर्व व्हायला जायला मी आज सगळं जिंकलं मला माझ्या गावात तुम्ही म्हणजे हे लोक जे कौतुक करायला मला शहरे आले की माझ्या गावात मला इतका मान तुम्ही तिला मग मी खरंच भाग्य भाग्यवाद समजतो स्वतःला कारण मी लहानपणी यायचो हे मारुतीचं मंदिर होतं इथं जुनं मारुतीचं मंदिर होतं उ जीर्णोद्धारणाच्या नंतर मी येऊ नाही शकलो मी म्हणजे फार हाल बघितलेले पण मी परिस्थिती झुंजत झुंजत ले ले, मी स्वतःला सेट केलेलं आहे पण मला मी कोट्य दिवस झालो मला त्याचा गर्व नाही पण आज मी मी पैसे कमवून राहिला असतो तर तुम्ही मला इज्जत दिली नसती पण काहीतरी समाजाचं सा काम मी करतही आलो त्यामुळे तुम्ही मला हे जे कौतुक केलं मला म्हणजे आज मला शब्द सुचत नव्हते मी बोलणारच नव्हतो कारण मला बोलणे म्हणजे सुचनाच मी काय बोलू माझ्या लोकांसमोर पण खरंच मी लय भारून गेलो धनंग पाटलांच्या या दिवशी ठरवलं की बा आता कसं हे तेरा जुलैला आपल्याला सहा जुलै ते तेरा जुलै आपल्याला हे वातावरण आपले मराठ्याची ताकद दाखवा लागेल कारण हे काय झालं हे दोन चार नेते जे आहेत हे काय म्हणू राहिले की मराठ्याला आरक्षण मिळू शकत नाही देऊ नाही शकत हे इतके जे तितके इत जे तुम्ही लोकसभेला करेक्ट कार्यक्रम केला सगळ्या मतदार सांगत केला आपण कोणत्याही प पा, पक्षाला पाठिंबा पार दिला नाही कोणाला विरोध केला नाही आपला कोणी माणूसच नव्हता जर द्यायचा असते किंवा पैसे जर खायचे असते तर धरांगे पाटला उमेदवार दिले असते बरं ठीक आहे काही लोक म्हणते वाशीला गेले आणि मॅनेज होऊन आले मी होतो आम्ही साक्षीदार आहे त्याचे सगळे आम्ही पायी गेलेलो आहे तिथं त्या ठिकाणी जर ते मॅनेज झाले असते सरकारला मॅनेज झालेले होते वापस आल्यानंतर त्यांनी सरकारला मदत केली असती ना विरोधात काम केलं असतं का तर दिला असताना जर दहा टक्के आरक्षण मंजूर करून घेतलं असतं मग सरकारला नाही कोणी म्हणतं शरद पवारचा माणूस आहे कोणी काँग्रेसचा माणूस आहे अरे काय काय त्या माणसावर अरे कसंच मॅनेज होत नाही ते स्वतःच्या बापाचं ऐकत नाही ते यायच्या बापाचं कधी ऐकत माणूस तर या म्हणजे मी त्या सरकारला मी सांगू इच्छितो आम्हाला तळपू नका आम्हाला राजकारणाशी घेणं देणं नाही आमच्या पिढ्याबरोबर झाल्या आम्ही जन्माला आलो आमच्या घरात राजकारण आमचं पोरग लगेच दोन चार वर्षांना म्हणतं मला आमदार व्हायचं सरपंच व्हायचं ग्रामपंचायत सदस्य व्हायचं काही देणं घेणं नाही आम्हाला शिक्षणात नोकरीत आरक्षण द्या आमचे पोराचं कल्याण करा हे सरकारला माझं म्हणणं आहे कारण लय हाल पाव राहिलो तर ते उदाहरण सांगायचं राहिलं मी एका दिवशी अक्षरशः ढसाढसा ढसा रडलो करमाडच्या पंपाच्या बाजूला एक आपला गेवराय गेवरा कुबेर त्याचं नाव काय मुलाचं नाव गणेश कुबेर काहीतरी नाव होत त्याच आम्हाला फोन आला त्या त्या पोरांनी मात काम करत होता पंपाच्या बाजूला तर जर, जर, जरांगे जर पाटील उपस्थित त्याचा हात थरथर थरथर थरथरत होता तर यांनी ते आणि एक एक बाई रडत होती दादा पाणी प्या पाणी प्या तिचं ते टाव पाहू याला राहुलने त्यानं ते टोपलं फावडं टाकलं पंपावर गेला एक लिटरची बाटली घेतली एक मराठा लाख मराठा ला, मराठ ला, मनोज दादाला काळजी घ्या त्याला काही होऊ देऊ नका मज पेटून घेतलं आहो त्याला भीएमडी हॉस्पिटलला संभाजीनगर आलं डॉक्टर त्याला विचारायला तर ते म्हणतो एक मराठा लाख मराठा मनोज दारांगीची काळजी घ्या त्याला मुंबईला नेलं इथं नाही झालं बिचारा वारला तर आम्ही तिथं गेलो दवाखान्यामध्ये तर त्या ठिकाणी त्या एस डी एमओच्यावर प्रेशर आणून आम्ही त्या कुटुंबासाठी दहा लाखाचा चेक तयार केला तर त्या बाळा त्या पोराने काय केलं मदत देते सरकार सरकारची मदत घ्यायची नाही स्वतःचं बँक पासबुक जाळलं आधार कार्ड जाळली मग आम्ही त्याच्या आईचं आई त्याच्या सोबत होती एक भाऊ आहे त्याला तो येणारा होता वडील इतका बाहेर धामा होता इथून तितकं चालायचं की दोन वेळा बसायचं मदत द्यायची कोणाला आम्ही परेशान झालो तिथून निघलं गावकरी, येड, गावकरी ये गावकरी म्हणे ती बॉडी आम्ही जाळणारच नाही मदत आल्याशिवाय आणि सरकार म्हणजे उद्या देतो मंगेश च्यूट आहेत मुख्यमंत्र्यांचे सेक्रेटरी तिकडून ते कम्युनिकेशन त्या गावात रेंज राही आणि मला चीड आली मला समज म्हणजे इतकं इतकं गरीबी ते मला कधीच माहीत नव्हतं त्या गावामध्ये सगळ्यात मोठा शेतकरी पाच एकरवाला शेतकरी आणि असे शेतकरी चार ते पाच लाख गावकुबेरायचं त्या गावात नहीं, नहीं। रे नाही पाणी नाही आणि हे परिस्थिती बघितली दहा लाख रुपये द्यायचे त्याची आई नाही तर मग रात्रीतून अकाऊंट खोलला आम्ही एक माणूस डोंगरावर पाठवला हो त्यांना मोबाईल धरला त्या मोबाईलवर पैसे आले गेलो आम्ही ही हकीकत जरांगे पाटलाला सांगितलं त्या माणसाला रावलं हो नाही आम्ही एकाच दिवशी चार ठिकाणी घेऊन गेलो जरांगे पाटलाल देवगा रांगरीच्या एका बांधवानी सोनोने म्हणून त्यांनी आत्महत्या केली होती गेवराय कुबेरचा एक कुबेर आपदगावचा एक कुबेर आणि ते गाव कोणतं होतं ते सावंगी नाही नाही गोपाळपूर गोपाळपूर अशा चार पाच ठिकाणी आम्ही जारांगे पाटलाला घेऊन गेलो पण एक जे लाखो तरुण आपले नैराश्यात गेलेले त्यांना मी एक सांगू इच्छितो की आपले तुम्ही सगळ्यांनी त्या अशा लोकाला अशा पोरायला बघा आता आता लाड सांगीला लाड सांगून आलो तिथे अंगावर काटे आले था था ती बातमी अशी होती की दोन लाख रुपये त्या पोराची फीस भरायची आणि ते भरू शकत नाही त्याला अपमान वाटलं त्या बाबासाहेब पडूळ व्यक्तीला त्या बांधवाला आपल्या आणि त्याने जीवन संपून घेतलं किती भयानक परिस्थिती आहे ना आपण आपल्यातच भांडणं करत चाललो म्हणून मन म्हणून म्हणतो आपण एक वा आपल्या पाठीशी आपल्यापेक्षा मुस्लिम दलित धनगर हे सगळे आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आपण आपण आता लढायला शिका मला म्हणजे बोलायचं दुसरंच होतं मी बोलतो दुसरं मला माझ्या वडिलाचं म्हणजे काय काम केलं असेल त्यांना आयुष्यमान कमी भेटलं माझे वडील दादा हवळे आयुष्यमान कमी भेटलं पण ज्या ज्या लोकांना मी भेटतो आणि मला ते विचारते तू कोणाचं आहे जरी मी मोड्याचं सांगितलं तर मी जर म्हणलं दादा आहे तर ते म्हणते तू दादारावचं आहे का म्हणजे त्याने काय काम केलं असेल मला माहित नाही पण मला त्यांच्यासारखं काम करून आहे म्हणून मी ना मी दिवस रात्र काम करतो बापाचं नाव आहे मला मला आयुष्यात काही नाही आणि आज मी शेवटी माझ्या बापाचंच नाव येणार की हे ये दादा रावचं आहे बोलून मी काम करतो मला बा, बापांनी लय म्हणजे फक्त एवढं आहे देवाने माझ्या लवकर छत्र हरपून घेतलं आई गेली वडील गेले पण परिस्थितीची झगडत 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 आज उभा राहिलोय मला मला फार गैवरून उरून आलंय ठीक आहे तर आता भावनिक करत नाही तुम्हाला तुम्ही सर्वांनी तेरा जुल तेरा जुलैला सगळे भे, मतभेद सोडा तुम्ही या आपल्या घरच्याला आणा पाहुण्या रावळ्याला आण लेकर बाळाला सगळ्याला आणा तेरा जुलैला जर आपण आपली ताकद दाखवली नाही तर मराठे संपले आणि आंदोलन संपलं याच्यानंतर असं आंदोलन होणे नाही चारशे वर्षानंतर छत्रपती शिवरायांनंतर आज आपण बघू शकतोय मराठा जातीला अजून एक प्रेष्टी झालेलं आहे मराठा म्हणलं ना आणि मी तर गेटला जातो सगळा मुस्लिम एरिया आहे पण ते आता बरंच बघतात मुस्लिम लोक फार फॉलो करतात तुम आपल्या लोकांपेक्षा मुस्लिम लोक कारण त्यांना माहिती मराठ्यांना आरक्षण आणि जरांगे पाटील म्हणते मुस्लिमायला आरक्षण देणार धनगरायला बी देणार तर मी जेव्हा जातो अरे जरांगे पाटील का आदमी हे टीका ब्रँड झालंय माझं आणि जरांगे पाटील एक नाव झालेलं आहे त्यामुळं ते लोक म्हणते अरे झरांगे पाटील का आदमी अरे का काय ही कोणाला इज्जत भेटती आज तुम्हाला जर मी बोलवलं असतं मी जर उभं राहायच्या हिशोबाने आलो असतो तुम्हाला हजार हजार रुपये देऊन ही एक एक माणसं अशी आहे की स्वाभिमानी लोक आहे हे हजार हजारात बी आले नसते पण <तुम्हाले> <laughs> आज झरांगे पाटलाचे माणसं येणार आहे आणि काहीतरी सांगणारे म्हणून तुम्ही आले आणि आणि तुम्ही इतकं घेतलं आज बैल मी त्या दिवशी म्हणलो म्हणलोत बाई येई ना गावात तर आत्ताच पंधरा दिवसा पहिले मा बैला म्हणलं होतं बाई म्हणजे तू किती दिवस झाले आण मी म्हणलं बाई मला समाज कार्यातून वेळ भेटाना पण देव म्हणजे या, या मारुती राय ना हा योग आणला मी फाटवून चाललो होतो होय काक काकडे पाठी मी फाटवून चाललो होतो पण ते दीपक भाऊन ते म्हणे तू गावात ये तू येण्यावाली काय करतो म्हणे गावात ये तुम येईने फोर्स केला म्हणून मी आलो तुम्ही मला ऐकून घेतलं माझ्या पाठीशी सोडून द्या तुम्ही जरांगे पाडला ज्या पाठीशी राहा एवढीच विनंती करतो आणि थांबतो जय जयश्वर आजच्या या संवाद कोणी उठू नका आज संवाद रॅलीचे प्रमुख आपल्या गावचे सुपुत्र सचिन पटेल आवळे यांनी म्हणजे आतापर्यंत गावाकडे जे दुर्लक्ष केलं आई ते संपूर्ण महाराष्ट्रात गाजले परंतु त्यांनी मोडा बुद्रुक मध्ये आपल्या स्वतःच्या गावाकडे मात्र उभीकडे दुर्लक्ष केलं म्हणून ते आज रडले आणि या पुढं मोडा बुद्रुकला ते कधीही पालन करणार नाही

बर माझ्या गावात अतुप शाल देतील एका मिनटात त्यानंतर अजय पाटील धळून घे यांना येथील सामाजिक कार्यकर्ते